नमस्कार, आपलं स्वागत आहे मिच्ची की दुनियामध्ये. आज मी बनवत आहे मूग डाळीचा हलवा. तर डाळ आपण स्वच्छ धुवून घेतली आहे बघा.
तर आपली डाळ धुवून झाली. डाळ चांगलं मस्त भाजून घ्यायचंय. आपली डाळ भाजून झाली, हे पहा. आपली डाळ भाजून झाली, हे पहा. आता याला पावडर बनवून घ्यायचं. तर आपण यामध्ये तूप टाकलंय थोडंसं कढईमध्ये. मुगाची डाळ मी वाटून घेतली आहे, मिक्सरला लावून घेतली. तर आपण आता यात थोडंसं बेसन टाकणार आहोत, एक चम्मच. त्याचबरोबर आपण हे मुगाच्या डाळीचं वाटण टाकणार आहोत. त्याला मस्त असं खमंग भाजून घ्यायचंय. तर आपले हे भाजून झाले, यामध्येच आपण साखर टाकणार आहोत. हे पहा, मी पाच चम्मच साखर टाकली आहे. आता आपण आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात. मी हे पाणी गरम केलं होतं.
तर अशा प्रकारे आपला हलवा रेडी झालाय. हे पहा, मूग डाळीचा हलवा खूप झटपट बनतो पण छान पण बनतो. तर यानंतर आपण यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकूया सजावटीसाठी. एकदा नक्की करून बघा.
तर हा आपला हलवा रेडी आहे. तर आमच्या मिस्टरांना देणार आहे मी खायला. तर बघा किती सुंदर झालाय ना, खूपच छान झालाय. एकदा नक्की ट्राय करा मूग डाळीचा हलवा, आणि लवकर पण बनतो, एक दहा मिनिटामध्ये रेडी. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलात की बेल आयकनला पण क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसतील.
रेडी आहे, आमचे मिस्टर पण रेडी आहेत खायला. तर बघा खाऊन कशी वाटते मूग डाळीचा हलवा. बाहेर पाऊस येतोय, खूप छान वातावरण झाले. हे पहा, मी बेल लावलेत झाडांच्या, किती छान दिसायलेत बघा घरामध्ये. आमचे मिस्टर खातेत. कसं झालंय?
खूप छान झालेलं आहे. खवा खाल्ल्यासारखं लागतं.
हां, खव्यासारखा झालाय म्हणतात. तर तुम्ही पण एकदा नक्की करून बघा आणि झटपट बनणारी रेसिपी आहे, तर एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.